बच्चे कंपनीसाठी आलंय एक कमाल नाटक, आज्जीबाई जोरात हे त्याचं धमाल शीर्षक. नाटकातली आजी बर का खरंच चाललीय जोरात, अवघ्या 3 महिन्यात पोहोचली 50च्या घरात. लेखक आणि दिग्दर्शक आहे क्षितिज पटवर्धन. आजीच्या भूमिकेतून बालनाट्यात निर्मितीताईचं पदार्पण. 10 फूट उंच माणूस पुष्कर मात्र मुग्धा गोडबोले साकारतीये नऊवारीतल्या परीचं पात्र. अभिनय बेर्डेचा अक्कू आहे खूप गोड, जयवंत वाडकरच्या विलनला मुळेच नाही तोड. मग तिकीट काढा पटकन आणि सीट पकडा पुढची, कारण नाटक पाहून तुम्हाला गोडी लागेल मराठीची. आजीबाई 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 जोरात, नक्की पहा तुमच्या जवळच्या नाट्यगृहात. नमस्कार मंडळी, marathi manoranjan misalमध्ये मी अमृता तुम्हा सगळ्यांचं आज जोरात स्वागत करते. जिगीषा आणि अष्टविनायक प्रस्तुत आजीबाई जोरात हे धमाल बालनाट्य अवघ्या 3 महिन्यात 50 प्रयोगांचा टप्पा पार करताय. आणि इतकंच नाही तर येत्या 14 आणि 15 ऑगस्टला पुण्यात त्यांचा सुवर्ण महोत्सवी प्रयोग सादर करणार आहे. तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर या प्रयोगाची तिकीटं बुक करा आणि तुमच्या बच्चे कंपनी सोबत हे धमाल नाटक नक्की एन्जॉय करा. marathi manoranjan misalतर्फे आजीबाई जोरातच्या संपूर्ण टीमला आणि त्यांच्या सुवर्ण महोत्सवी प्रयोगांना जोरात शुभेच्छा.